नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
अरे बाबा, मी सगळ्या गोष्टी करायसाठी तर बैठक घ्यायला भेटाय. सुरू करा.
हा देगलूर तालुक्यात एकूण अठ्याहत्तर जलजीवन मिशनच्या स्कीम आहेत सर. एकूण बावीस जे गाव होते ते अवर्गतमध्ये त्यांना पाणी पुरवठा असल्यामुळे ते घेण्यात आले नाही. त्यामध्ये अठ्याहत्तरमधील एक स्कीम आहे ती पंधरा लाखाच्या खालची असल्यामुळे ती ग्रामपंचायतीस दिलेली आहे. ठेकेदार ग्रामपंचायत आहे त्या स्कीमची. आणि सत्याहत्तर स्कीम ज्या आहेत त्या ई टेंडरमधून ठेकेदारांना दिलेल्या आहेत.
हम्म.
त्या त्यापैकी आज रोजीपर्यंत शंभर टक्के तीन गावांना तीन गावांच्या स्कीम पूर्ण झालेल्या आहेत.
हम्म.
नाव सोमूर, हाडी आणि रामपूर बुद्रुक या तीन गावाच्या स्कीम पूर्ण झालेल्या आहेत.
हा नाही तीन गाला.
त्यानंतर
किती गावात एक्सपेक्टेड आहे आपल्याला?
आपल्याला अठ्याहत्तर स्कीम आहे,
अठ्याहत्तर गावाला द्यायचं, त्यापैकी तीन गावात झाली आहे.
तीन गावामध्ये पूर्ण झालेलं आहे काम.
हा, ते अठ्याहत्तर गावात करायचं आहे, त्यापैकी तीन गावात झाली
हो सर. त्यानंतर आमच्या चोवीस गावाच्या स्कीम ज्या आहेत ते पंच्याहत्तर ते नव्याण्णव टक्के
झालेली आहे.
नावच सांगा तुम्ही
झालेले आहे.
बर,
लोकांचं.
चोवीस गावांना वाचून दाखवू
हा.
नाही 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 बर, चोवीस गाव कोणते झाले वाचून दाखवा थोडं, म्हणजे हा
ठीक दाखव हो नाही हा
थोडं त्यांचं होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या.
वझर, भूतनिंबर्गा, भक्तापूर, मंगाजीवाडी, कोकळगाव, शेकापूर नंदूर, मंडगी, बिजलवाडी, सुंडगी, आचेगाव, मुजळगा, चव्हाणवाडी, लिंबा, झरी, क्षीरसमुद्र, वन्नाळी, केदारकुंटा, होट्टल, कुशावाडी, बळेगाव, अंतापूर, माळेगाव, कारेगाव, अल्लापूर, आंबुलगा, पिंपळगाव नागराळ, वळक, गवणगाव, तमलूर, दरेगाव,
हम्म. होय.
शिळवणी, शेळगाव, सावरगाव, टाकळी वळक, कावळगाव, वेलूर बुद्रुक, आमदापूर, इब्राहिमपूर, बोरगाव, रमतापूर, नरंगल, मनसतर्गा, खानापूर.
किती टक्के झालं साहेब?
साहेब, भक्तापूरमध्ये फक्त गावात पाईपलाईन झाले साहेब.
किती टक्के झालं साहेब?
टाकीचं कामच सुरुवात नाही साहेब.
पंच्याहत्तर ते शंभर टक्के झाले.
टाकीचं कामच झालं नाही साहेब.
नाही नाही किती टक्के झालं साहेब हे काम?
आता पाणी कुठून? पंच्याहत्तर टक्के झाले कसं साहेब?
पंच्याहत्तर ते शंभर टक्के झालेलं आहे.
मेन पाणीच आहे ना.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के वळख वळख ते सगळे हे गाव किती टक्के झाली?
वझर हो, वझर वझर.
वजर वजर ओळख बी आहे.
नाही, भक्तापूर जे झाले, भक्तापूरमध्ये फक्त गावातच पाईपलाईन झाले साहेब.
वळखला किती टक्के झालं एवढं सांगा आम्हाला.
भक्तापूरमध्ये अजून गावात काही पाईपलाईन व्हायचं
फक्त झालंय.
पंच्याहत्तर टक्के म्हणाले.
वळखला किती टक्के झालं सांगा.
एक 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 जण बोला की असं म्हणजे तुम्ही.
पुरा त्या त्याला यादी घेतलेली, त्याची यादी एक बी गाव पंच्याहत्तर टक्के नाही.
तिकडे द्या, मागे द्या.
मूर्खामध्ये काढायला का तुम्ही?
हॅलो साहेब, हे जलजीवन मिशन काढले, गव्हर्नमेंट सरकार कोणी काढले काढले सर्व काय पाणी पाजवायसाठी काढलं का आपटून पडण्यासाठी, खड्डे करून आपटून पडण्यासाठी काढलं
हम्म. हम्म. हा.
पुढं आता हर गावामध्ये कॉन्क्रीट रस्ते होते, ते उखडून टाकून दिले.
हे सांगा आम्हाला. आता आमच्या वळखला एवढ्या एवढ्या खड्डे आहेत, म्हातारे माणसं पडलोय, ते एवढ्या सरपंचाच्या घरला
बर.
याच्यामध्ये एकही गाव पंच्याहत्तर टक्के झालं नाही.
याचा निर्णय काय सांगा साहेब.
तुम्ही यादी वाचून दाखवले नाही.
काही झालं नाही काम, काही झालं नाही.
इथं आहेत का ते पंच्याहत्तर टक्के मधले गावामधले
सर,
नाही नाही,
माणसं?
एक मिनिट.
कोणत्याच गावात पंच्याहत्तर झालं नाही.
म्हणा सांगा सर,
खोटं माहिती देऊ नका.
खरंच करायचं आहे काय तुम्हाला?
चुकीची माहिती द्यावं.